राज्य शासनाच्या वतीनं परिवहन विभागातील भ्रष्टाचार रोखण्याकरिता ऑनलाईन बदल्या करण्याचा निर्णय नुकताच घेण्यात आला होता.
परिवहन विभागातील अधिकाऱ्यांच्या बदल्यामध्ये मोठी देवाणघेवाण होत असल्याचे प्रकार उघडकीस आल्यानंतर आता मोटार वाहन निरीक्षक आणि सहाय्यक मोटार वाहन निरीक्षकांच्या बदल्या ऑनलाईन करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काही आठवड्यापूर्वी घेतला होता. या निर्णयाच्या अनुषंगाने कारवायाही करण्यात आल्या. यंत्रणेच्या माध्यमातून पूर्णतः पारदर्शकपणे आणि मानवी हस्तक्षेपाशिवाय बदल्यांची कारवाई करावी असा या निर्णयाच्या मागचा हेतू होता. परभणी जिल्हा उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालयातील मोटार वाहन निरीक्षक तथा सहाय्यक मोटार वाहन निरीक्षकांच्या व्यतिरिक्त राज्य शासकीय संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या बदल्याच्या बाबत मात्र राज्याच्या बदली अधिनियम दोन हजार पाचची सुद्धा अंमलबजावणी होत नसल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या परिवहन अधिकारी कार्यालयात कार्यरत वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिकांच्या मागच्या आठ दहा वर्षापासून बदल्याच झाल्या नसून अनेकजण एकाच ठिकाणी ठाण मांडून बसले असल्याचे कळते. बाबत अधिक माहिती घेण्याकरिता माहिती अधिकार कायद्याच्या नुसार अर्ज केल्यावर सुद्धा माहिती देणे टाळले जाते आहे. याला उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालयातील प्रचंड प्रमाणात होणाऱ्या भ्रष्टाचाराची कारणे आहेत.
अनुषंगाने माहिती अधिकाराचा अर्ज दाखल केल्याच्या नंतर अनेक वर्षापासून एकाच ठिकाणी कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये जनमाहिती अधिकारी माहिती देण्यास तयार नाही आहेत आणि दोन हजार पाचचा शासन आदेश किंवा शासनाचा जो कायदा आहे बदली अधिनियम, या बदली अधिनियमाच्या अनुषंग अनुषंगानं दर तीन वर्षाच्या नंतर बदली करण्यास पात्र असणाऱ्या कर्मचाऱ्यांची जी यादी शासनाला सुपूर्द करायची असली आणि प्राधिकृत अधिकाऱ्यांच्या वतीनं जी यादी देणं अनिवार्य असतं, ती यादी पण परभणीच्या या उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालयाच्या वतीनं अजूनपर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेली नाही आहे. जनमाहिती अधिकारी यांचे जे पद आहे ते सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या अनुषंगानं काम करत नसून त्यामुळं माहिती अधिकार कायदासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये उल्लंघन केलं जात असल्याचं समोर येत आहे. परभणीच्या उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालयामध्ये मोटार निरीक्षकांच्या व्यतिरिक्त असणारे जे राज्य सरकारी कर्मचारी आहेत, या कर्मचाऱ्यांच्या जवळपास दहा वर्षापासून बारा वर्षापासून एकाच जागी नियुक्त्या असल्याने मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्ट कारभाराला प्रोत्साहन भेटत असल्याचे सुद्धा दिसून येते. मागच्या काही वर्षामध्ये इथे लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयाच्या वतीनं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कारवाया झाल्याचं दिसून आलेलं आहे. श्रमिक विश्वसाठी सचिन देशपांडे, परभणी.